चला गोलंदाजी मार्कवर गोलंदाज. चला हा स्ट्राईक एंडला फलंदाज विनायक, नॉन स्ट्राईक एंडला Jitu. Milind left hand over the wicket. पहिल्याच पद चेंडू जरा व्हॉलेंटियर. चला आर्यन चेंडूवर बघा. डिक्लेअर एक धाव तिकडे बॅटची एज लागली. घे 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 तो चेंडू घेऊन ठेव, दुसरा पण चॉईस. हां thank you Aryan. एक धाव आली पहिल्या चेंडूवर. सिद्धेश तुझा मित्र कधी येईल आम्हाला मदत करायला? सिद्धू सिद्धू पुन्हा एकदा बाराचा वेल, चेंडू हवे, क्षेत्ररक्षक तू मय तू मय करताना हो अप्रतिम झेल. विनायक बॅक टू पॅव्हलियन. 1 बाद 1. तुला लिहायचं ना नवीन फायदा मी सांगते की अमित. हां 1 नंबर 2 नंबर 3 नंबर कर. 1 2 1 1 ची मॅच, 3 नंबर बाय. हां बोलतो बोलतो. चला नवीन बॅट्समन जा. 1 बाद सॉरी 2 बाद 1 धाव KHAIRALE संघाची. चला अजून एक एक्स्ट्रा पाठवा, अजून एक एक्स्ट्रा पाठवा. किशोर सर सहकार्य करा. किशोर सर नाही आहेत काय? कुठे आहेत? हां चला 3 चेंडू टाकून झालेत. मिलिंद याचा एक डावखुरा युवा गोलंदाज अग्री बॉईज दीव या संघाकडून महत्वपूर्ण सामन्यामध्ये चांगली गोलंदाजी करते. हॅट्रिकचा चेंडू किशोर सर स्ट्राईक एंडला हलक्याच्या पद. हो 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 जबरदस्त वेगवान वेगवान. किशोर सर सुद्धा अचंबित झाले की एवढा वेगाने येणारा चेंडू जर मिलिंदचा असेल तर निश्चितपणे या मोसमामध्ये चेंडू बॅटला स्पर्श न करणारा चेंडू. 2 बाद 1 धाव धावफलकावर मिलिंद षटकातील 5वा चेंडू. किशोर सर संघाची धावसंख्या वाढवण्यासाठी. ओ नाही नाही नाही, बॅकफुटला चेंडू नाही मिळणार तुम्हाला. षटकातील शेवटचा चेंडू 2 बाद 1. वेग बघा काय गोलंदाज, निश्चितपणे अप्रतिम गोलंदाजी मिलिंद. मागील 1-2 वर्षापासून जर पाहायला गेलं तर एक कोकण एक्सप्रेस, दीव एक्सप्रेस म्हणावी लागेल याला एक डावखुरा गोलंदाजला. हा सुद्धा वेगवान. किशोर सरांनी चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये घेतलाय आणि अप्रतिम झेल पकडलाय. 3 बाद 1. पहिला षटक संपलाय. चला त्वरित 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 दिवसंघ कोऑपरेट करा. गोलंदाज युवराज. पहिल्या षटकात 3 फलंदाजांना माघारी परतवले, धाव दिले केवळ 1. अप्रतिम गोलंदाजी मिलिंद. चला युवराज षटकातील दुसरा षटक घेऊन येतोय. Right hand over the wicket. Strike एंडला जीतू गंबे. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू मिस टाइम झाला. स्वतः गोलंदाज कॉट अँड बोल्ड. 4 बाद 1.
जिथे सुद्धा माघारी परतलाय. महत्वपूर्ण सामन्यामध्ये आता नवीन फलंदाज येतोय. कोण? गौरव. 4 बाद 1. युवराज षटकातील पुढील चेंडू. जबरदस्त वेग आहे, वेग आहे या गोलंदाजाकडे सुद्धा. आत येणारा चेंडू, धावबाची चान्स मिस. 4 बाद 2. फलंदाजांना चेंडू दिसणं या मोसमामध्ये एवढा वेगवान चेंडू निश्चितपणे शार्प फलंदाज जो प्रॅक्टिसमध्ये असेल तोच फलंदाजी करू शकतो. हा फलंदाजाकडे क्षमता आहे, हा फलंदाज काही करू शकतो. 4 चेंडू शिल्लक आहेत. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू आडव्या बॅटने केलाय, मिड विकेटच्या दिशेने चेंडू गेलाय आणि क्षेत्ररक्षकाला चकवला, चेंडू सीमा पार, चौकार. हा उर्वरित 3 चेंडू जर केला तर आपल्या संघाला निश्चितपणे एक सन्मानजनक स्कोरपणे आणू शकतो असा हा फलंदाज शुभम. युवराज षटकातील 3 चेंडू टाकून झालेत, 6 धावा धावफलकावर लागलेत, माघारी 4 फलंदाज गेलेत. त्यांचा विचार न करता चांगली फलंदाजी करतोय शुभम. युवराज. हो, फुल लेन पद्धतीचा चेंडू बॅक टू गोलंदाज आणि चेंडू अडवलाय, कोणतीही धाव नाही. शेवटचे 2 चेंडू शिल्लक, 4 बाद 6. अशा पद्धतीची गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण जर केलं दिवसंघ तर निश्चितपणे हा यंग संघ जर पाहायला गेला तर उर्वरित काही सामन्यामध्ये निश्चितपणे चांगली कामगिरी करू शकतो. पुन्हा एकदा युवराज, हो वेगवान पद्धतीचा चेंडू आणि शुभम मिस टाइम झालाय मित्रा. 5वा फलंदाज बाद, धावसंख्या 6. शेवटचा षटकातील शेवटचा चेंडू, नवीन फलंदाज, 5 बाद 6. बघा 5 फलंदाज इथे तुम्ही बाद केलेत. आता या 5 धावा जरी पकडल्या असत्या तरी धावसंख्या 10 झाली असती, 11 झाली असती, परंतु तसं काही दिसत नाही. षटकाराच्या मोहामध्ये KHAIRALE संघ सुद्धा बॅकफुटला ढकललाय. षटकातील शेवटचा चेंडू, झपकन निघणारा चेंडू, इथे कोणती प्रकारची धाव घेण्याचा प्रयत्न नाही. येणारे 12 चेंडू जिंकण्यासाठी 7 धावांचं लक्ष. 6 बाद 6 धावा जमवल्यात. चला पटापट सचिन, सचिन, सचिन चिट्ट्या उडवायची टाकून घेऊया. चला जिंकलेले संघ 2, धोंडकार आणि शेडसे आपण या इकडे या लवकर. धोंडकार आणि शेडसे फक्त एक एक प्रतिनिधी या लवकर आपण. चला लवकर, मी शेवटचा विनंती करतो, शेडसे आणि ढोणकर संघ त्वरित या, अन्यथा आम्ही इथे चिठ्ठ्या उचलू, आपल्याला ते मान्य करावे लागेल.
नंतर मगाशी बोलायचं आम्हाला बोलवलं नाही.
शेवटचा पुकार देतो मी, ढोणकर संघ आणि शेडसई संघ. चला चला लवकर त्वरित. दीव संघ काय पाहणी करताय तुम्ही? तुम्हाला धावा चेस करायच्या आहेत, वेळ का लावताय मित्रांनो? हां, शाहिद आणि युवराज स्ट्राईक एंडला, शाहिद नॉन स्ट्राईक एंडला युवराज, गोलंदाजी अमित. 6 चेंडू 12 चेंडू 7 धावांचा पाठलाग करायचा आहे. शेडसई संघ आणि ढोणकार संघ. ही ओव्हर संपेपर्यंत आपण आला नाही तर आम्ही इथे चिठ्ठ्या उडवू आणि तुम्हाला तो लॉट मान्य करावा लागेल. त्यानंतर आम्ही कोणती सबब तुमची ऐकली जाणार नाही. चला मॅच सुरू करा पंच. 6 चेंडू 7 धावा. शाहिद मागच्या सामन्याचा मॅन ऑफ the match ठरलेला खेळाडू दीव संघाचा. हो आहे आहे, सामन्यामध्ये अजूनपर्यंत दम आहे, जोर आहे. कारण अमित जोपर्यंत षटक हाताळते तोपर्यंत निश्चितपणे हा षटक जर एका 2 धावांचा जर पडला ना तर दीव संघ पहिल्या सामन्यामध्ये आपण आठवलं कशा पद्धतीचं जिंकलात होऊ शकतो. हो नाही नाही, हा क्रिकेट नाही. आणि जितू गंभीर चूक करतो, एक धाव होईल का? झाली. बोनसच्या स्वरूपात ही धाव आले. कोणताही सण नसताना हा बोनस KHAIRALE संघाने दिलाय. चला निर्धाव चेंडू टाकला होता अमित, चांगल्या लाईन आणि लेंथवर चेंडू करते. फलंदाजाला हा चेंडू डिफेन्समध्ये मिळणारच नाही आहे, फक्त हा तुम्हाला चेंडू मिळेल बॉडीवर घेतला तर. बघा काय वेगवान चेंडू टाकला. आता 3 चेंडू टाकून झाले, एक धाव धावफलकावर लागले. आता गोलंदाज आणि क्षेत्र यष्टीरक्षक याच्यामध्ये जास्त पद्धतीचा सामना पाहायला मिळेल, कारण फलंदाज अशा पद्धतीची जर चुकी करत असाल तर या 7 धावा सहजासहजी सोप्या नाही आहेत या खेळपट्टीवर. षटकाचे पुढील चेंडू अमित, ओ उडवलाय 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 चेंडू, तमाम खेळ खलास. एका फटक्यामध्ये युवराज याने खेळ खलास केलाय षटकार मारून आणि टाइम वाचवलाय. चला लवकर या, 1 2 3. आता फक्त मी शेडसई संघ आणि ढोण.